मुदतबाह्य उरलेली आणि न वापरलेली औषधं ही केवळ अकार्यक्षमच नाही तर पर्यावरणासाठीही घातक आहेत. या उद्देशाने kalyanमध्ये Maharashtra राज्य औषध विक्रेता संघटनेने एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. ग्राहकांकडून जुनी औषधं संकलित करून त्यांनी शास्त्रशुद्ध विल्हेवाट लावण्यासाठी आता प्रत्येक मेडिकलमध्ये ग्रीन ड्रॉप बॉक्स ठेवण्यात येणार आहे. औषधांचा गैरवापर आणि पर्यावरणावर त्याचे होणारे परिणाम लक्षात घेता Maharashtra राज्य औषध विक्रेता संघटना आणि अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या हस्ते टेकबॅक या उपक्रमाचा kalyanमध्ये शुभारंभ करण्यात आला. हा उपक्रम kalyanच्या केमिस्ट भवन येथे पार पडला. या कार्यक्रमात पर्यावरण वाचवूया, औषधांचा गैरवापर टाळूया या संकल्पनेतून मुदतबाह्य औषधांचा कचऱ्यात किंवा गटारातील फेकण्यामुळे गंभीर प्रदूषण आणि आरोग्याला धोका निर्माण होतो. हा धोका टाळण्यासाठी आता मेडिकल संघटनेच्या माध्यमातून kalyanमध्ये सुमारे 800 आणि ठाणे जिल्ह्यात 500हून अधिक मेडिकल दुकानात प्रत्येक ठिकाणी ग्रीन ड्रॉप बॉक्स उपलब्ध करून देण्याची संकल्पना या उपक्रमातून करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार औषधांचा सुरक्षित निपटारा करण्यासाठी औषध विक्रेता संघटना आणि महानगरपालिका संयुक्तपणे काम करत आहेत.
गुरुपौर्णिमेनिमित्त Kalyan chemist and druggist association, जे माझं तालुका असोसिएशन आहे, आणि मग आम्ही 17 तारखेला किंवा 10 ऑगस्टला केमिस्ट असोसिएशन ऑफ ठाणे जिल्हा आणि त्यानंतर संपूर्ण Maharashtra मध्ये Maharashtra राज्य केमिस्ट अँड असोसिएशनच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे आणि आपल्या जमिनीमध्ये, पाण्यामध्ये, मातीमध्ये केमिकल्सचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळं प्यायचं पाणीसुद्धा दूषित झालं आहे. आगामी आमची जी काही पुढची पिढी, तरुण पिढी येते, यांना शुद्ध पाणी, शुद्ध अन्न, शुद्ध फळं मिळावीत या शुद्ध हेतूने आम्ही जे रुग्ण आमच्याकडनं, आमच्या केमिस्ट बांधवांकडनं, आमच्या फार्मासिस्ट बांधवांकडनं जे औषधं नेतात, कदाचित ती औषधं कदाचित त्यांच्याकडे राहतात किंवा काही औषधं डॉक्टर बदलतात, त्यामुळे ती औषधंसुद्धा त्यांच्याकडे राहतात. आणि काही वेळेला काही रुग्ण स्वस्त म्हणून काही जनरिकची औषधं आणतात आणि अशा वेळेला असं दिसण्यात आलं आहे Maharashtra मध्ये नव्हे तर सबंध देशामध्ये की ही ग्राहक किंवा रुग्ण ही औषधं कुठेतरी महानगरपालिकेच्या कचरापेटीत टाकतात, कुठेतरी पाण्यामध्ये टाकतात, कुठे नदीमध्ये टाकतात, कुठे समुद्रात टाकतात, कुठे जमिनीमध्ये पुरतात, अशा प्रकारचं तक्रारी आल्यात आणि यामुळे जमीन दूषित होते, पाणी दूषित होतं. हे ह्या शुद्ध हेतू ध्यानात ठेवून आमच्या केमिस्ट, सगळ्या देशातल्या केमिस्ट बांधवांनी आणि Maharashtra तल्या केमिस्ट बांधवांनी, ठाणे जिल्ह्यातल्या आणि kalyanमधल्या सगळ्या केमिस्ट बांधवांनी ठरवलं आज आपण कल्याणमध्ये ही एक्सपायरी जी आहे, ज्याची औषधं ज्या दुकानातून त्या रुग्णांनी औषधं घेतली असतील त्यांनी त्या दुकानातल्या जाऊन त्यांना ती औषधं त्यांनी एक पेटी तिथे एक डब्बा ठेवला जाईल, त्याच्यावरती लिहिलं जाईल आणि ती एक्सपायरी not for sale आणि त्या डब्यामध्ये ती औषधं टाकायची आहेत आणि त्या सगळ्या औषधांचा पूर्णपणे त्याचं आपण काय म्हणू त्याचा समोर केमिकलची विल्हेवाट कायदेशीर पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने करण्याची जबाबदारी kalyan केमिस्टनी घेतले, आमच्या ठाणे जिल्हा केमिस्टनी घेतले. अशा प्रकारचे बॉक्स आहेत आणि याच्यामध्ये टाकायचे आणि हे सगळी औषधाची विल्हेवाट आम्ही आमच्या खर्चाने, केमिस्टच्या खर्चाने आम्ही करणार आहोत. एक सेवा आम्ही देतोय आणि त्याचा शुभारंभ आज झाला आहे. यामध्ये आमच्या मंजिरी मॅडम, प्राध्यापक मंजिरी घरत या आमच्या इंडियन फार्मसिस्ट असोसिएशनच्या Maharashtra च्या इन्चार्ज आहेत, देशाच्या इन्चार्ज आहेत, इंटरनॅशनल पातळीवर सुद्धा फार्मसीसाठी काम करणाऱ्या प्रोफेसर आहेत आणि सागर कुलकर्णी जे kalyan केमिस्टचे अध्यक्ष आहेत यांच्यातर्फे आज आपण हा कार्यक्रम लावू. त्याचं उद्घाटन तुमच्यासमोर झालं असं मी जाहीर करतो आणि त्याची सुरुवात होईल आणि सर्व देशामध्ये हे काम करू. आपण सगळ्यांना आमच्या केमिस्ट बांधवांना आज गुरुपौर्णिमेच्या पुण्याच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हालाही शुभेच्छा. नमस्कार.
Bureau report, Janshakti, Kalyan.